पुलंचा "जागा भाड्याने देणे आहे" या चित्रपटातला एक किस्सा. एक तरुण जोडपं एकांत मिळावा म्हणून एका इराण्याच्या दुकानात बसलेले आहे असं दृश्य होतं. पण तिथला वेटर त्यांना निवांतपणा मिळूच देत नाही. सारखं कोपरानं त्या फॅमिली रूमचं दार उघडून "और क्या लाऊ साब" असं म्हणण्याचा त्याचा सपाटा आहे. हा सीन काही केल्या खुलत नव्हता आणि पुलंना मनात भरत नव्हता. 2-3 रिटेक झाल्यावर ते उठले आणि म्हणाले, इथे आपण एक वाक्य टाकूया का? वेटर 4-5 वेळा ये जा करेल आणि नायक त्याच्याकडे त्रासिक कटाक्ष टाकेल आणि शेवटी पुन्हा एकदा और क्या लाऊ साब ला तो उत्तर देईल, तुम ऑमलेट लाव और बहुत सारा वेळ लाव. ह्या उत्स्फूर्त ऑडिशनमुळे सेटवरची मरगळ जाऊन वातावरण कसं रंगतदार झालं असेल याचा अंदाज येतो. हा होता पुलस्पर्श.